नमस्कार. RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. लेखक मित्रांनो, Nukkad साहित्य संमेलनानिमित्त Alak सादरीकरणाकरिता आवाहन केलेलं आहे. Alak म्हणजे अति लघुकथा. ही Alak पाठवण्याची अंतिम तारीख आहे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. यासाठी काही नियम आहेत. Alak ही स्वलिखित असावी, म्हणजे कोणी लिहिलेली, दुसऱ्यांनी लिहिलेली Alak आपण पाठवायची नसून आपण स्वतः लिहून ही Alak पाठवायची आहे. Alak ही मराठी भाषेतच पाठवायची आहे. नमूद केलेल्या तारखेपर्यंत आलेलेच Alak स्वीकारण्यात येणार आहे. नमूद केलेली तारीख म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस. लेखनासाठी विषयाचं कुठलंही बंधन नाही, परंतु वादग्रस्त विषयावरील Alak ही ग्राह्य धरण्यात येणार नाही. Alak पाठवायचा मेल I D, Alak ही मेलनी पाठवायची आहे आणि या याचा ईमेल I D याच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आणि या Alak पाठवण्यासाठी लिंकनी नोंदणी करणं अनिवार्य आहे, तर ही लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला Nukkad साहित्य संमेलनानिमित्त Alak सादरीकरणाची सुवर्णसंधी मिळालेली आहे. ही Alak पाठवण्याची अंतिम तारीख आहे पंधरा डिसेंबर, म्हणजे जवळपास एक महिना आहेच अजून. यासाठी Alak ही स्वलिखित पाहिजे, Alak मराठी भाषेत पाहिजे आहे. नमूद केलेल्या तारखेपर्यंत म्हणजे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आलेली अलकच स्वीकारण्यात येणार आहे. लेख याची निवड करण्यात येणार आहे. आपण जी Alak पाठवणार आहे त्या त्यामधून संमेलनात पाठवण्यासाठी, संमेलनात सादर करण्यात येण्यासाठी येणारी अलकची निवड होणार आहे. आणि यासाठी कुठलंही बंधन नाही, अलकसाठी कुठलंही बंधन नाही आहे, परंतु वादग्रस्त विषयावरील Alak ग्राह्य धरली जाणार नाही. Alak पाठवण्या पाठवण्यासाठीचा मेल ॲड्रेस आणि त्याचसोबत आपल्याला ही Alak पाठवण्यासाठी लिंकनी नाव नोंदणी करणं अनिवार्य आहे, त्याची लिंक, हे दोन्ही याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या स याचप्रमाणे माहिती अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर दिलेले आहेत, ते मात्र रेणुका माहिती प्रसार केंद्र या व्हॉट्सॲप चॅनलवर दिलेले आहेत, कारण सर्व माहिती यूट्यूबवर देणं शक्य नाही. तर आपली Alak जरूर पाठवा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नव्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.